नमस्कार. आज आपण पाच जुलै दोन हजार पंचवीसचा जो पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज आहे त्यावर जरा बोलूया. राज्यात पावसाची काय स्थिती राहील, खास करून पंढरपूरच्या वारीच्या निमित्ताने, आणि पिकांसाठी हा पाऊस किती महत्वाचा आहे हे समजून घेऊया.
हो, अगदी. हा अंदाज मुख्यत्वे सहा ते नऊ जुलै याच कालावधीवर जास्त लक्ष देतोय आणि त्यांनी हे स्पष्ट केलंय की पाऊस काही राज्यभर सारखा नसेल. कुठे चांगला जोर असेल तर कुठे फक्त विखुरलेला राहील. आपण असं करू, विभागवार बघूया, म्हणजे आपल्याला कल्पना येईल.
हो, नक्की. सुरुवात विदर्भापासून करूया का? पूर्व आणि पश्चिम विदर्भात काय दिसतोय?
बरं, विदर्भात असं आहे की सहा ते नऊ जुलै दरम्यान पूर्व आणि पश्चिम दोन्हीकडचे मिळून साधारण अकरा जिल्हे आहेत. म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, मग इकडे वाशिम, अकोला, बुलढाणा या भागांमध्ये पाऊस पडेल, पण तो कसा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा असेल. ज्यांच्या पेरणे झाल्यात त्यांच्या पिकांना एक जीवदान मिळेल असं म्हणायला हरकत नाही.
हं. अच्छा.
पण याचा अर्थ असा नाही की सगळीकडे जोरदार पाऊस होईल. मात्र एक गोष्ट महत्त्वाची आहे. सहा ते आठ जुलै दरम्यान पूर्व विदर्भातले जे सहा जिल्हे आहेत तिथे चांगल्या पावसाची शक्यता आहे.
अच्छा, म्हणजे पूर्व विदर्भात जोर अधिक राहील म्हणायचं.
हो, बरोबर.
आणि मराठवाड्याकडे काय स्थिती दिसतेय? तिकडे तर अनेक ठिकाणी पेरण्या खोळंबल्या होत्या ना?
हो, मराठवाड्यासाठी अंदाज थोडा म्हणजे मिश्र आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, लातूर, बीड, धाराशिव इथेही पाऊस सगळीकडे एकदम सारखा नाहीये. भाग बदलतच पडेल. नांदेडमध्ये बऱ्यापैकी पाऊस असू शकतो. परभणीसाठी एक चांगली बातमी आहे की तिथे जवळपास सत्तर टक्के भागात चांगला पाऊस येऊ शकतो. हे तिथल्या परिस्थितीसाठी महत्त्वाचं ठरू शकतं.
हो, हे महत्वाचं आहे.
हो, बीड जिल्ह्यातही साधारण पन्नास टक्के भागात सहा ते नऊ जुलै दरम्यान पावसाची शक्यता वर्तवली आहे. हिंगोली आणि वाशिममध्येही पाऊस राहील, पण दुसरीकडे लातूर, धाराशिव आणि सोलापूर या भागांमध्ये मात्र पाऊस कमी आणि विखुरलेलाच राहील असं दिसतंय.
अच्छा, म्हणजे परभणी बीडला थोडा दिलासा मिळू शकतो, पण दक्षिणेकडे म्हणजे लातूर धाराशिवकडे अजून प्रतीक्षाच.
हो, तिकडे अजून थोडी वाट पाहावी लागेल असं दिसतंय सध्याच्या अंदाजानुसार.
आता इतर भाग जसं जळगाव, धुळे, नंदुरबार, तिकडे काय अंदाज आहे?
जळगाव, धुळे, नंदुरबार आणि त्याच्या जवळचा बुलढाणा, अकोला, जालनाचा पट्टा इथेही सहा ते नऊ जुलै दरम्यान पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचाच राहील. म्हणजे खूप मोठा असा सर्वदूर पाऊस सध्या तरी अपेक्षित नाहीये या भागात.
म्हणजे एक स्पष्ट विभागणी दिसते आहे. काही भागांना खरंच कमी पाऊस मिळेल असं दिसतंय.
हो, अगदी. विशेषतः जे दक्षिणेकडचे जिल्हे आहेत, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगरचा काही भाग, सांगलीचा भाग, इथे पावसाचं प्रमाण कमीच राहील, म्हणजे साधारण फक्त पंचवीस ते तीस टक्के भागांपर्यंतच, आणि तोही विखुरलेला.
मग सलग पाऊस कुठे राहील, म्हणजे कुठे जोर टिकून राहील?
कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा तिथे पाऊस जवळपास सतत सुरू राहील, त्यात फारसा खंड पडणार नाही. नाशिक जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण टिकून राहील.
आणि धुळे, नंदुरबार व नगरमध्ये संगमनेरच्या पलीकडचा जो भाग आहे तिथे सहा ते आठ जुलैपर्यंत पावसाचा सरी सुरू राहतील.
ठीक आहे. आणि सर्वात जास्त किंवा जोरदार पाऊस कुठे अपेक्षित आहे?
सगळ्यात जास्त जोर जो आहे तो नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर इथे राहील. त्याचबरोबर वर्धा, भंडारा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, पुसद, बुलडाणा हा जो ईशान्येकडचा पट्टा आहे ना, तिथेही चांगला दमदार पाऊस अपेक्षित आहे. आणि इथे गोष्ट लक्षात घ्यायला हवी की पंजाबरावांनी हेही नमूद केलंय की वातावरणात जर अचानक काही बदल झाला तर ते लगेच माहिती देतील.
हो, हे महत्वाचं आहे.
हो, त्यामुळे या अंदाजात परिस्थितीनुसार बदल होण्याची शक्यता असतेच.
बरोबर. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर विदर्भ, विशेषतः पूर्व विदर्भ आणि ईशान्य महाराष्ट्रात चांगल्या पावसाची चिन्ह आहेत. मराठवाड्यात भाग बदलत पाऊस दिसेल, काही जिल्ह्यांना दिलासा मिळेल असं दिसतंय. दक्षिणेकडे मात्र प्रमाण कमीच राहील आणि कोकण घाटमाथ्यावर पावसाची संततधार सुरू राहील.
अगदी बरोबर. हा झाला पुढच्या तीन चार दिवसांचा तपशीलवार अंदाज. यावरून एक विचार खरंच मनात येतो की हे जे इतके नेमके अंदाज येतात, अगदी काही ठिकाणी तालुक्यानिहाय सुद्धा, हे शेतकऱ्यांना त्यांच्या प्रत्यक्ष नियोजनात, म्हणजे समजा पेरणी कधी करायची किंवा खतं कधी द्यायची, या कामांमध्ये कितपत आणि नेमकी कशी मदत करत असतील, यावर खरंच विचार करायला जागा.